Break even point. व्यवसायाला सुरुवात केली की काही विशिष्ट संकल्पना सतत कानावर आदळत असतात. त्यापैकी एक महत्त्वाची म्हणजेच ब्रेकइव्हन पॉइंट. आता ब्रेकइव्हन पॉइंट म्हणजे नेमकं काय? ते महत्त्वाचं आहे का? मग माझ्या व्यवसायाच्या प्रकारावर ते अवलंबून आहे का? याबद्दल आपण आज संपूर्ण माहिती घेणार आहोत. खर्च जितका उत्पन्न तितकंच, म्हणजेच ना नफा ना तोटा, यालाच ब्रेकइव्हन पॉइंट म्हणतात. आणि या संकल्पनेबद्दल आपण आज बोलणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बोलूया एका विशिष्ट संकल्पनेबद्दल. त्याचं नाव आहे break even point. Break even point हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे व्यवसायाला सुरुवातीपासूनच नफा होतो असा काही जणांचा गैरसमज असतो, पण व्यवसाय करत असताना वास्तवात मात्र नफा सुरू होण्याआधी एक टप्पा असतो, त्याला म्हणतात ब्रेकइव्हन पॉइंट. हा टप्पा कधी येतो? किती विक्री करावी लागते? माझा बिझनेस जो आहे तो सर्व्हिस बिझनेस आहे, तर मला ब्रेकइव्हन पॉइंट असतो का? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे असतात. पण आधी समजून घेऊया ब्रेकइव्हन पॉइंट महत्त्वाचा का आहे. एकतर व्यवसायाचं सर्वात मोठं उद्दिष्ट आणि एकमेव उद्दिष्ट ते म्हणजे प्रॉफिट मिळवणे. आता आपण किती मेहनत करतोय हे कळायला पाहिजे. किती विक्री केल्यानंतर आपल्याला नफा मिळण्यास सुरुवात होईल हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. वस्तूची किंवा सेवेची योग्य किंमत ठेवली आहे का याचा सुद्धा अभ्यास आपल्याला करता आला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे हा व्यवसाय दीर्घकाळ टिकण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे हे सुद्धा आपल्याला ठरवता आलं पाहिजे. ब्रेकइव्हन पॉइंट म्हणजे असा पॉइंट जेव्हा तुमचं एकूण उत्पन्न आणि एकूण खर्च बरोबरीला येतात. म्हणजेच या टप्प्यावर ना नफा ना तोटा, तुम्ही शून्य नफ्यावर असता. ब्रेक इव्हन कसा काढायचा याआधी ब्रेक इव्हन एखाद्या व्यवसायाच्या उदाहरणाने समजून घेऊ. समजा माझा टी शर्ट विक्रीचा व्यवसाय, माझी सेलिंग प्राईस 500 रुपये आणि माझी बाईंग प्राईस 300 रुपये. म्हणजे सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर मला प्रत्येक टी शर्ट मागे 500 वजा 300, 200 रुपये प्रॉफिट होणार आहे.
पण माझे इतर खर्च आहेत, जसं गोडाऊनचं रेंट आहे, एम्प्लॉईजचे पगार आहेत, माझे इलेक्ट्रिसिटी बिल आहे. समजा हे सगळे खर्च जे फिक्स आहेत, म्हणजे एक टी शर्ट विकला तरी मला रेंट तेवढंच द्यायला लागणार आहे किंवा मी 10,000 टी शर्ट विकले तरी तेवढंच रेंट द्यावं लागणार आहे. तर असे फिक्स खर्च माझे 40,000 रुपये. तर ब्रेकइव्हन पॉइंट मला असं सांगतो किंवा ब्रेकइव्हन पॉइंट मला काय सांगतो, काय उत्तर देतो ते बघूया. तर ब्रेकइव्हन पॉइंट काय असेल, तर फिक्स्ड कॉस्ट म्हणजे 40,000 भागिले 200 म्हणजे 200 टी शर्ट्स हे उत्तर येतं. 200 टी शर्ट्सची विक्री केल्यानंतर मला नो प्रॉफिट नो लॉस, म्हणजेच या पॉइंटला मला ना नफा ना तोटा या तत्वावर मी असणार आहे. म्हणजे प्रत्येक युनिट जे मी सेल करणार आहे यापुढे त्याच्यावर माझं प्रॉफिट सुरू होणार आहे. तर असे हे सगळे निश्चित खर्च किंवा फिक्स्ड एक्सपेन्सेस 40,000 रुपये. आता ब्रेक इव्हन युनिट्स काढायसाठी 40,000 भागिले 200 जेव्हा मी करेन तेव्हा मला उत्तर मिळेल 200 टी शर्ट्स. म्हणजेच त्यानंतरचा प्रत्येक टी शर्ट म्हणजे निव्वळ नफा. ब्रेक इव्हन पॉईंटचा फॉर्म्युला काय आहे? तर ब्रेकइव्हन पॉइंट काढण्याचा फॉर्म्युला म्हणजेच तुमचे फिक्स्ड एक्सपेन्सेस डिवायडेड बाय तुमचं युनिट मार्जिन, किंवा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमचा जो खर्च आहे जो होणारच आहे, फिक्स्ड आहे, भागिले तुमची विक्री किंमत वजा तुमचा व्हेरिएबल कॉस्ट, म्हणजे त्या विक्री किंमतशी जी काही निगडीत खर्च आहे तो खर्च. ब्रेक इव्हन पॉईंटमध्ये कोणते घटक विचारात घेतले जातात? तर सगळ्यात महत्त्वाचा विचार जो केला जातो तो म्हणजे विक्री किमतीचा. तुमची सेलिंग प्राइस काय आहे पर युनिट. त्याच्यानंतर तुमचा व्हेरिएबल कंपोनंट कन्सिडर केला जातो, म्हणजे तुमचं जे बदलणारा खर्च आहे पर युनिट बदलणारा खर्च. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मी समजा पेन विकायचा व्यवसाय करते, तर प्रत्येक पेनाची विक्री किंमत वजा प्रत्येक पेनाची खरेदी किंमत. आता काही वेळेला मॅन्युफॅक्चर केलं जातं, म्हणजे पेन स्वतः बनवतो आपण, अशा वेळी प्रत्येक पॉईंटची कॉस्ट कन्सिडर केली जाते, म्हणजे शाईची किंमत, प्रोसेसिंगची किंमत, त्याचे जे काही इतर कंपोनंट्स आहेत त्याचे प्राइजेस, या सगळ्या कन्सिडर करून तुम्हाला एकूण खर्च मिळतो उत्पादनाचा. तर या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, याच्यातला फरक काढला जातो. त्याच्यानंतर महत्त्वाचा कंपोनंट येतो तो म्हणजे फिक्स्ड कॉस्ट, म्हणजे जी जे गोष्टी, जे खर्च तुम्हाला केल्यावर तुम्हाला तुमचा व्यवसाय करता येतो, पण तो खर्च तुमच्या विक्रीच्या युनिटशी संदर्भात नाहीये. म्हणजे मी एक युनिट विकलं तरी तोच खर्च येणार आहे आणि 10 युनिट्स विकले तरी तोच खर्च येणार आहे. म्हणजे तुमच्या ऑफिसची स्पेस, त्याचं रेंट किंवा तुमच्या लेबरचे पगार, एम्प्लॉईजचे पगार, हे सगळं त्यामध्ये कन्सिडर केलं जातं. सो हे तीन घटक अतिशय महत्त्वाचे आहेत. ब्रेक इव्हन फॉर्म्युला अगदी सोप्या भाषेत सांगायचा झाला तर तो म्हणजे तुमचा फिक्स्ड खर्च म्हणजे फिक्स्ड एक्सपेन्सेस डिवायडेड बाय प्रति युनिट नफा. जे काही उत्तर येईल तो तुमचा ब्रेकइव्हन पॉइंट आहे. म्हणजेच तुमचा एकूण खर्च भरून निघायला किती विक्री करावी लागते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा पडेल, जो बऱ्याच जणांनी मला विचारलाय, की ब्रेकइव्हन पॉइंट हे एखादा प्रोडक्ट विक्रेता, मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस ओनर काढू शकतो. एखाद्या व्यक्तीची बेसिकली सर्व्हिस इंडस्ट्री किंवा सर्व्हिस बिझनेस असेल तर त्याचा ब्रेकइव्हन पॉइंट कसा काढायचा किंवा काढता येतो का? तर हा पॉइंट नक्कीच काढता येतो. समजा एखादी व्यक्ती कन्सल्टन्सी सर्व्हिसेस देते घरून आणि ते पण स्वतः, म्हणजे एम्प्लॉईज नाही आहेत. अशा वेळी त्यांनी ब्रेकइव्हन पॉइंट कसा काढायचा? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही व्यक्ती एकटं काम करतेय, कुठलाही कर्मचारी नाहीये, घरूनच काम करत असल्यामुळे रेंट कंपोनंट नाहीये. इंटरनेट, लॅपटॉप, इलेक्ट्रिसिटी असे काही खर्च आहेत. आता आपण याला फिक्स्ड कॉस्ट म्हणूया. आता असं समजू की ही व्यक्ती प्रति तास म्हणजे पर आवर 1500 रुपये चार्ज करते, म्हणजे विक्री किंमत 1500 रुपये. आता व्हेरिएबल कॉस्ट म्हणजे या 1500वर खर्च असे की जे या सेलिंग प्राइसवर अवलंबून आहेत, असे कोणतेही नाही. दर महिन्याला कोणता खर्च करते? इंटरनेट, असं समजू 1000 रुपये, इलेक्ट्रिसिटीचे 1000 रुपये, समजा काही टूल्स, सबस्क्रिप्शन्स घेतले असतील तर 3000 रुपये आणि ही व्यक्ती स्वतः पगार घेते स्वतःसाठी, जे असं अज्युम करू की 25,000 रुपये, म्हणजेच एकूण फिक्स्ड एक्सपेन्सेस 30,000 रुपये. आता ब्रेकइव्हन पॉइंट कसा काढता येईल? तर 30,000 भागिले 1500, ज्याचं उत्तर येतं 20 तास. आता 20 तास म्हणजे नेमकं काय? जर ही व्यक्ती दर महिन्याला 20 बिलेबल तास म्हणजे 20 बिलेबल आवर्स काम करत असेल तर ती व्यक्ती ब्रेकइव्हन पॉइंट अचीव्ह करते. 20 तास जेव्हा होतात तेव्हा no profit no loss position आणि पुढच्या प्रत्येक तासापासून म्हणजे 21व्या तासापासून नफा मिळवायला सुरुवात करते. आता व्यवसायासाठी कोणत्याही प्रकारचा असो, break even very very important आहे. एक तर सोलो कन्सल्टंटसाठी 20 आवर्स पर मंथ मिळवणं सोपं आहे की नाही? मग तो ठरवू शकतो की नाही 20 तास मला सर्व्हिस देता येणार आहे, 1500 प्राईस राईट आहे. पण जर कुठले कंपोनंट त्याने बदलले तर त्याचा ब्रेकइव्हन पॉइंट पण बदलणार आहे. सो ते पुन्हा पुन्हा मोजणं आवश्यक आहे. जशा गोष्टींच्या किमती वाढतील, कंपोनंट्स चेंज होतील, एखादी गोष्ट वाढेल, एखादी गोष्ट कमी होईल, तसा ब्रेक इव्हन पॉईंटवर त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे फिक्स्ड एक्सपेन्सेस भरून निघाल्यानंतर किंवा निघाल्यानंतरच नफा सुरू होतो. म्हणून फिक्स्ड एक्सपेन्सेस माहीत असले पाहिजेत. म्हणजे दर महिन्याला माझा किती खर्च होणार आहे, प्रत्येक विक्रीतून मला किती नफा होतो हे माहीत असलं पाहिजे आणि हा सगळा खर्च भरण्यासाठी मला किमान किती विक्री करावी लागेल हे माहीत असलं पाहिजे. मिश्र स्वरूपाच्या व्यवसायाचं उदाहरण बघू, जिथे सर्व्हिसेस आणि प्रोडक्ट मिक्स असतं किंवा नुसतं प्रोडक्टसुद्धा दिलं जातं. आता समजा स्वयंपाक किंवा केटरिंगचा बिझनेस आहे, तिथे कधी कधी असं असतं की तुम्ही सगळा स्वयंपाक आणून द्या, हा एक असतो कंपोनंट, किंवा तुम्ही आमच्या घरी येऊन स्वयंपाक करा. तर अशा वेळी तुम्ही प्रत्येक जो काही इव्हेंट आहे त्याच्या ज्या काही खर्च आहेत ते काढले पाहिजेत आणि त्या खर्चाला फिक्स्ड कंपोनंट पण दिलं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल की समजा आता तुमच्याकडे वर्कर आहेत, ते 5 तास काम करतात आणि तासाला त्यांचा पगार 100 रुपये, म्हणजे दिवसाची त्यांची मजुरी 500 रुपये, तर ते पूर्ण ॲक्टिव्हिटी करायला म्हणजे तो स्वयंपाक करायला किती तास लागणार आहेत, अशा पद्धतीने तुम्ही ते ब्रेक इव्हन काढलं पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला प्रॉफिटेबिलिटी कळणार आहे तुमच्या व्यवसायाची. ब्रेक इव्हन का महत्त्वाचं आहे, तर नफा मिळवण्याचा टप्पा समजतो त्याच्यामुळे. तुमच्या प्रोडक्टचं किंवा तुमच्या सर्व्हिसेसचं किमतीचं धोरण ठरवताना याचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे किंवा हे खूप महत्त्वाचं असतं. खर्चांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा ब्रेक इव्हन पॉईंटचा उपयोग करता येतो आणि व्यवसायाचं आयुष्य वाढवणं किंवा व्यवसाय कंटिन्युअस बेसिसवर चालणार आहे ना, या सगळ्याचा अंदाज ब्रेक इव्हन पॉईंटने येत असतो. ब्रेकइव्हन पॉईंट काढताना काय सावधगिरी बाळगली पाहिजे, ते म्हणजे हे एकदा काढलं आणि झालं असं नाही होणार आहे. त्यामुळे ते कंटिन्युअसली मॉनिटर केलं पाहिजे. जर तुमचा एखादा कंपोनंट बदलला किंवा फिक्स्ड कॉस्ट तुमची वाढली फॉर एक्झाम्पल, तर ब्रेक इव्हन पॉईंटवर परिणाम होणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही जे युनिट ठरवलेत तेवढे विकलेच जातील असं गॅरंटी ब्रेक इव्हन पॉईंटने मिळत नाही. पण ब्रेक इव्हन पॉईंट सांगतो की या युनिट्सपर्यंत तुम्ही पोहोचल्यानंतर तुमच्या व्यवसायाला ना नफा ना तोटा असणार आहे. त्यामुळे तुम्ही ब्रेक इव्हन प्लस काही सेफ्टी मार्जिन ॲड करा. म्हणजे बरेच वेळेला आम्ही सांगतो की 10 ते 15% ॲड करा त्या कंपोनंटमध्ये, ज्याच्यामुळे तुम्हाला ब्रिदिंग स्पेस मिळेल. ब्रेक इव्हन पॉईंट काढताना इतर गोष्टींचा विचार केला गेला. ब्रेक इव्हनच्या संदर्भातले काही टिप्स ते असे की तुमचे फिक्स्ड एक्सपेन्सेस कमी ठेवा. जसं तुम्ही लहान जागेमध्ये किंवा एखाद्या दूरच्या जागेमध्ये जिथे रेंट कमी असेल अशा ठिकाणी व्यवसाय करू शकता का? तुमचे व्हेरिएबल कंपोनंट जे असतील कॉस्टचे त्याच्यावर अतिशय मायन्यूट लेवलला त्याच्यावर लक्ष ठेवा. तुम्ही जी काही किंमत, सेलिंग प्राईस जी काही कोट करताय ते नक्की बरोबर आहे ना, त्याला व्यवस्थित बेस आहे ना हे बघा.
आणि ब्रेक इव्हन कॅल्क्युलेटर्सचा उपयोग करा, फॉर्म्युलाचा वेळोवेळी उपयोग करा. ब्रेकइव्हन पॉइंट अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही तुमचं व्यवसायरूपी रोपटं जेव्हा लावता, त्याची बी रुजवता, त्याचं झाड येतं आणि जेव्हा त्याला खत पाणी देता, मेहनत करता त्याच्यावर आणि एक दिवस जेव्हा त्याला फूल किंवा फळ येतं, तो टप्पा म्हणजे ब्रेकइव्हन पॉइंट आहे. तुमच्या मेहनतीचं पहिलं फळ म्हणजे ब्रेकइव्हन पॉइंट. व्यवसाय करत असताना तुमचं यश कुठे सुरू होतं हे ठरवावं लागतं. ब्रेकइव्हन पॉइंट हाच पॉइंट आहे. तो फक्त आकडा नाही आहे, तर ती तुमच्या यशाची पावती आहे किंवा तुमच्या मेहनतीला मिळालेली एक शाबासकी आहे. त्यामुळे ब्रेकइव्हन पॉइंट नक्की काढा. ब्रेकइव्हन पॉइंट काढताना तुम्हाला जर काही अडचणी येत असतील किंवा तुम्हाला कुठल्या कन्सेप्टसाठी मदत हवी असेल तर कमेंट्सद्वारे आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स आम्हाला अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Bye.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.